नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. लाखो सरकारी कर्मचारी सरकारचं मोठं गिफ्ट. DA वाढीनंतर आता बेसिक सॅलरीमध्ये 17 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. LIC कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मोदी सरकारची LIC कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 17 टक्क्याची वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. याचा थेट फायदा सुमारे 1 लाख कर्मचारी आणि सुमारे 30,000 पेन्शनधारकांना होणार आहे. रिपोर्टनुसार ऑगस्टपासून लागू झालेल्या या वाढीमुळे कंपनीच्या तिजोरीत तब्बल 4000 कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा वाढणार आहे. कंपनीच्या शेअरबद्दल बोलायचे झाले तर 15 मार्च रोजी BSE LICचे शेअर 3.4 टक्क्यांनी घसरून 926 रुपयावर बंद झाले आहे. 4 टक्क्यांनी DA वाढला. काही दिवसापूर्वीच केंद्र सरकारने सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ केली होती. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ झाली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार या वाढीसह केंद्र सरकारच्या कर्मचारी टेक होम सॅलरी पॅकेजमध्ये वाढ होण्याची खात्री आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार HRA वाढीसाठी शहराची तीन श्रेणीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. यामध्ये X, Y आणि Z श्रेणीचा समावेश आहे. तर X श्रेणीचा कर्मचारी शहरामध्ये राहत असेल तर त्याच्या HRA मध्ये 30% पर्यंत वाढ होईल. त्याप्रमाणे Y श्रेणीसाठी HRA 20% आणि Z श्रेणीसाठी 10% असेल. सध्या X, Y आणि Z शहरामध्ये राहणाऱ्या कर्मचारी अनुक्रमे 27, 18 आणि 9% HRA मिळतो. डिसेंबर तिमाहीचा निकाल. डिसेंबर 23 क्वार्टर 3 मध्ये संपलेल्या तिसऱ्या तिमाहीत LICचा निव्वळ नफा 49 टक्क्यांनी वाढ होऊन तो 9444 कोटी रुपये झाला. देशातील सर्वात मोठ्या विमा कंपनीला गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये 6334 कोटी रुपयाचा निव्वळ नफा झाला होता. कंपनीचे निव्वळ प्रीमियम उत्पन्न चालू आर्थिक वर्षात तिसऱ्या तिमाहीत वाढून 1,17,017 कोटी झाले, जे मागील वर्षाच्या याच कालावधीत 1,11,788 कोटी रुपये झाले होते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.